2 डिसेंबर रोजी होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीसाठी शहरातील इंदिरा भवन येथे मतदान यंत्र सिलिंगचं काम करण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी निवृत्ती गायकवाड, सहाय्यक निवडणूक अधिकारी रुपेश कुमार सुराणा, गणेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कर्मचारी मतदान यंत्र सीलिंग करत होते. यावेळी निवडणूक लढवणारे उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. नगर परिषद निवडणूक कामी नेमलेल्या कर्मचाऱ्यांचे मतदान प्रक्रिया शुक्रवारपासून इंदिरा भवन येथे सुरू आहे. 104 टपाली मतदानापैकी शुक्रवारी फक्त 15 मतदान झाले होते, तर शनिवारी 42 कर्मचाऱ्यांनी मतदान केले. रविवारी देखील टपाली मतदान प्रक्रिया राबवली जाणार आहे. अमळनेर तालुक्यातील निंब शिवारात बिबट्या सदृश प्राण्याने वासरूचा फडशा पाडला आहे. नंदकिशोर कालिदास पाटील यांच्या पथराळच्या शेतात बांधलेल्या वासरूवर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केले आहे. याबाबत वन विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट दिली. बिबट्या सदृश प्राण्याचे ठसे तेथे आढळून आल्याचे ग्रामस्थांनी सांगितले, तरी शेतकरी, ग्रामस्थ आणि पशुपालकांनी सतर्क राहण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे. अमळनेर तालुक्यातील चांदणी कुऱ्हे गावातून भला मोठा अजगर पकडून सर्पमित्रांनी त्याला जानवे जंगलात सोडले. चांदणी कुऱ्हे गावातील अजय बिराडे यांच्या घराजवळ भला मोठा अजगर आढळल्याने त्यांनी सर्पमित्र अविनाश परमार आणि त्यांच्या मित्रांनी अजगर पकडून वन विभागाच्या पूर्वपरवानगीने जानवे जंगलात सोडले आहे. यासाठी बंटी पाटील, दादा पवार, श्याम धनगर, अक्षय उदयवाल, करण चव्हाण, निखिल बोरसे यांचे सहकार्य लाभले. अमळनेर शहरातील आधार संस्था संचलित आरोग्य प्रकल्पांतर्गत स्त्री शक्तीचा जागर नावाचे नाटक शहरात 21 ते 26 नोव्हेंबर ठिकठिकाणी सादर करण्यात आले. संविधान जागर अभियान अमळनेरचे साथी प्राध्यापक अशोक पवार यांनी सुद्धा नाटकाच्या शेवटी महिलांना मार्गदर्शन केले. रूपजीनगर, ताडेपुरा, शांतीनगर येथे नाटकाचे प्रयोग झाले. संविधानाने महिलांना काय हक्क आणि अधिकार दिले यावर आधारित हे नाटक आहे. दिशा संदानशिव, सुनीता मोरे, भारती कोळी, उषा देवरे, योगिता पांडे, रोहिणी शिरसाट, निवेदिता कापडणे, माधुरी पाटील या महिला साथींनी या नाटकामध्ये भूमिका केली आहे. आधार संस्थेच्या डॉक्टर भारती पाटील, प्राध्यापक विजयकुमार वाघमारे, रेणू प्रसाद, योगिता पाटील यांचे सौजन्य या नाटकाला लाभले.
अमळनेर तालुक्यातील भिलाली येथील रहिवासी तथा अमळनेर बाजार समितीचे माजी संचालक पावबा अमृत पाटील यांचे 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता दुःखद निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा आज 30 रोजी सकाळी 11 वाजता भिलाली येथील राहत्या घरापासून निघणार आहे. युवराज अमृत पाटील व भगवान अमृत पाटील यांचे ते बंधू, तर अमळनेर पंचायत समितीचे माजी उपसभापती भिकेश पाटील व डॉक्टर सचिन पाटील यांचे ते वडील होत.